तर पहा, आपल्या घरामध्ये ह्या 5 मूर्त्या ज्या आहे ह्या घरात ठेवल्याने तुमच्या घरात चमत्कार होतो, वास्तुदोष दूर होतो, मुलाला चांगली नोकरी लागते. असं म्हटलं जातं की हिंदू शास्त्रानुसार घरात काही विशिष्ट प्राण्यांच्या मूर्त्या ठेवल्या तर घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होऊन सकारात्मक ऊर्जा येत असते. तसेच पैशाचा ओघ, समस्या, कर्ज, गृहकलह किंवा काही अनेक समस्या ज्या आहे ह्या गोष्टीपासून तुम्हाला सुटका होत असते. तर पहा, आपल्या हिंदू शास्त्रानुसार घरात काही विशिष्ट प्राण्यांच्या मूर्त्या ठेवल्या तर घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होऊन सकारात्मक ऊर्जा येत असते. सर्वात प्रथम जी आपल्याला मूर्ती ठेवायची आहे ती म्हणजे कासवाची मूर्ती. कासवाची मूर्ती घरामध्ये ठेवणे हे खूप शुभ मानलं गेलेलं आहे. पौराणिक मान्यतेनुसार कासवाला भगवान विष्णूचा अवतार म्हटला गेलेला आहे. कासवाच्या मूर्तीला जर तुम्ही घरात ठेवत असाल, घराच्या उत्तर बाजूला ठेवले, तांदूळाची रास करायची आहे, त्या प्लेटमध्ये स्वस्तिक काढून घ्यायचं आहे, त्या प्लेटवर आपल्याला तांदूळ ठेवायचे आहे आणि त्यावर आपल्याला स्वस्तिक हे ठेवायचं आहे. यामुळे पैशाचा संबंधित तुमच्या सर्व समस्या दूर होत असतात. असं म्हटलं जाते की आपण मंदिरामध्ये गेल्यानंतर सर्वात प्रथम कासवाची पूजा केली जाते, कारण कासवाला पवित्र म्हटलं गेलेलं आहे, सर्वात प्रथम पूजनीय म्हटलं गेलेलं आहे. जिथे कासवाची पूजा सर्वात प्रथम केली जाते देवापर्यंत आपली इच्छा व मनोकामना लवकरात लवकर पोहोचत असते. म्हणून कासवाची पूजा केली जाते आणि त्यानंतर आपल्या मनातील इच्छा देवाला सांगितल्या जातात. त्यानंतर दुसरी मूर्ती आहे ती म्हणजे हत्तीची मूर्ती. तर पहा, हत्तीला प्राचीन काळापासून सुख समृद्धी प्रतीक मानलं गेलेलं आहे. हत्ती हा माता गजलक्ष्मीचं वाहन आहे, त्यामुळे हत्तीला हिंदू धर्मात खूप शुभ मानलं गेलेलं आहे. जर तुम्ही घरात हत्तीची मूर्ती ठेवली तर माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो. सदैव तुमच्यासोबत लक्ष्मी माता घरामध्ये अखंड स्वरूपात राहत असते. तुमच्या घराच्या पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून ही मूर्ती नक्की ठेवावी असं शास्त्रात सांगितले गेलेलं आहे. जर तुम्ही चांदीचा हत्ती तुमच्या बेडरूममध्ये ठेवला तर त्यामुळे वास्तुदोष नष्ट होतो. हंसाची मूर्ती हंसाला शांती आणि प्रेमाचं प्रतीक म्हटलं गेलेलं आहे. जर तुम्ही तुमच्या बेडरूममध्ये हंसाच्या जोडीची मूर्ती ठेवली तर तुम्हाला त्यामुळे आर्थिक फायदा होत असतो. घरात कलह, दृष्ट किंवा पती पत्नीमध्ये प्रेम वाढत असते आणि घरातील वातावरण शुद्ध होत असते. त्यानंतरची चौथी मूर्ती आहे ते म्हणजे पोपटाची मूर्ती. तर पहा, वास्तुशास्त्रामध्ये पोपट हा एक प्रेम आणि सुखाचं प्रतीक म्हटलं गेलेलं आहे. पोपटाची मूर्ती घरात ठेवली तर सकारात्मक ऊर्जा वाढत असते. जर तुम्ही तुमच्या बेडरूममध्ये, मुलांच्या बेडरूममध्ये पोपटाची मूर्ती ठेवत असाल तर त्याचा फायदा मुलांच्या अभ्यासात, नोकरीमध्ये लक्ष केंद्रित करण्यासाठी होत असतो. म्हणून आवर्जून पोपटाची मूर्ती असेल, फोटो असेल किंवा फेम असेल तर घरामध्ये लावावी.
त्यानंतर माशाची मूर्ती. तर माशाची मूर्ती घरात ठेवणं अत्यंत शुभ मानलं गेलेलं आहे. माशाची आणि पितळेची किंवा चांदीची मूर्ती घरात ठेवल्यास वास्तुदोष दूर होतो, घरात नकारात्मकता तयार होत नाही, सुख समृद्धी नांदत असते. म्हणून आवर्जून ही जी मूर्ती आहे ही घरामध्ये आणून पूजा करावी. त्याचबरोबर आपल्या कुलदेवतेची मूर्ती आवर्जून आणावी. आपले कुलदेव बघावेत आणि कुलदेवतेची मूर्ती आवर्जून असावी. असं म्हटलं जाते की आपला कुळाचाराप्रमाणे दरवर्षी आपल्या देवीची पूजा केली जाते. देवीला ओटीचे साहित्य किंवा साडी असेल, पीस असेल किंवा तांबूल असेल, हे जे वस्तू आहेत ह्या वस्तू घेऊन आपल्याला कुलदेवीच्या मंदिरात जायचं आहे आणि या 8 दिवसामध्ये कुलदेवतेची ओटी किंवा त्यांना पुरणपोळीचा नैवेद्य असेल किंवा खीरपोळीचा नैवेद्य असेल हा आवर्जून ठेवून यावा. यामुळे घरातील वास्तुदोष दूर होतो, घरात सकारात्मकता तयार होत असते. असं म्हटलं जाते की जेव्हा आपल्या कुलदेवतेची पूजा केली जाते त्यानंतर सर्व देवतांची पूजा केली जाते. कारण सर्वात प्रथम असं म्हटलं गेलेलं आहे की आपल्या कोणत्याही कामामध्ये जर अडथळे येत असेल तर आपल्या कुलदेवतेचा मंत्र रोज म्हणावा, नित्यसेवा रोज करावी. म्हणून या नियमांचं पालन नक्की करावं. श्री स्वामी समर्थ.